नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. जून महिन्यातील हा तिसरा शनिवार म्हणजे परिवारातील सदस्यांचे विशेष शेर सादरीकरण आपण करायचे. तर आज मी परिवारातील 5 सदस्यांचे विशेष शेर जे मला अतिशय आवडले ते आपल्यापुढे सादर करते आहे. पण प्रथम परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझे आजचे हे शेर सादर करते आहे. बघूया. पहिला शेर आहे आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर यांचा. वृत्त आहे आनंदकंद. काय म्हणतात बघूया. जर हा असेल माझा जगतात जन्म दुसरा, जर हा असेल माझा जगतात जन्म दुसरा, आलो तिच्याच पोटी, आलो तिच्याच पोटी होण्या प्रवीण आता. वा, अतिशय हृदयस्पर्शी भावना आज गुरुवर्यांनी या शेरातून मांडली आहे. मातेबद्दल त्यांना अतिशय आदर आहे. गतजन्मात तिच्याकडूनचे संस्कार कमी पडले असावेत किंवा मी घेण्यास कमी पडलो, म्हणून या जन्मीही मी तिच्याच पोटी आलो आहे. आणि कशासाठी, तर राहिलेले ते संस्कार तिच्याकडून मिळवण्यासाठी आणि मी सर्वच बाबतीत प्रवीण होण्यासाठी. वा, अतिशय सुंदर शेर आहे सर. दुसरा शेर आहे परिवारातील नंबर 2चा बॉस म्हणून समजला जातो, सर्वांचा लाडका प्रणव बनसोडे यांचा. वृत्त आहे अनल ज्वाला. तुझे सूर अन ताल मनाला अलगत भिडले, तुझे सूर अन ताल मनाला अलगत भिडले, नंतर माझी gajhal नव्याने बहरत आली, नंतर माझी gajhal नव्याने बहरत आली. खरोखर संसारातून सुरेल सूर उमटायचे असतील तर दोन्हीही रथाची चाकं तुल्यबल अशी असायला हवेत. स्वभाव एकमेकांशी जुळणे आवश्यक असते, तेव्हाच त्यातून सुरेल संगीत आपल्याला ऐकायला मिळते. तोच अनुभव या ठिकाणी गझलकार प्रणव बनसोडे देतात.
नंतरचा तिसरा शेर आहे परिवारातील सुंदर gajhal लिहिणारे एक बंधू सुदामजी महाजन. वृत्त आहे आनंद कंद. ते म्हणतायत, घरच्याच माणसांचा होता कुटील कावा, घरच्याच माणसांचा होता कुटील कावा, गाफील त्या क्षणाला झाला शिकार छावा, गाफील त्या क्षणाला झाला शिकार छावा. सर्व बाबतीत आपला महाराष्ट्र अग्रेसर आहे, इतरांना प्रेरणा देणारा आहे, पण काही काही त्रुटी मात्र काळजाला चिरणारे आहेत, भेदणारे आहेत. त्यातली एक त्रुटी म्हणजे गाफीलपणा. त्यामुळेच आपल्या माणसांचे फार मोठे नुकसान होते. हे या ठिकाणी गझलकारांनी एका ऐतिहासिक घटनेतून आपल्यासमोर मांडलेले आहे. पुढचा शेर आहे परिवारातील ॲडमिन अत्यंत मृदू स्वभावाच्या शोभाताई वागळे यांचा. वृत्त आहे आनंदकंद. त्या काय म्हणतात बघूया. ओठात एक आणिक पोटात आगळेपण, ओठात एक आणिक पोटात आगळेपण, इतके तरी कधीही ठरवून येत नाही, इतके तरी कधीही ठरवून येत नाही. वाह शोभाताई, सज्जन माणसाचा, सात्विक माणसाचा एक नमुना, आदर्श नमुना आपण या ठिकाणी दाखवला आहे की जी स्वच्छ मनाची, प्रांजळ मनाची माणसं असतात ती वरून जशी असतात बोलतात तशीच आतून असतात. त्यांना असा दुट्टप्पीपणा किंवा मुखवटे धारण करून वागण्याची कला आजच्या काळातली त्यांना साधत नाही. जे ओठात आहे तेच पोटात आहे आणि जे पोटात आहे तेच वाणीत आहे, अशी त्यांची सरळ सरळ रीती असते, आचरण असते. सुंदर शेर. आणि शेवटचा शेर आहे परिवारातील हसतमुख गझलकारा, सर्वांशी मैत्र जोडणाऱ्या सतत संवाद साधणाऱ्या कोमल स्वभावाच्या आसावरीताई जाधव यांचा. वृत्त आहे राधा. काय म्हणतात बघा. ठेवण्यासाठी घराचे हासरे अंगण, ठेवण्यासाठी घराचे हासरे अंगण, मोह मत्सर द्वेष आणिक गाडले मी पण. सुंदर शेर आहे, पुन्हा ऐका. ठेवण्यासाठी घराचे हासरे अंगण, मोह मत्सर द्वेष आणिक गाडले मी पण. वरच्याच एका शेरात सुंदर घराचं.